नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा आजचा भाग झाल्यानंतर उद्याच्या भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे बिग बॉसच्या घरामध्ये उद्या कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे Captaincy कार्य रंगणार आहे, ज्यामध्ये जो सदस्य सर्वात आधी खुर्चीवर बसेल तो त्या राऊंडचा विजेता असेल. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, arbaz patel हा खूप जास्त आक्रमक झालेला आहे. याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वीकेंडच्या वारच्या दिवशी जे सदस्यांनी कॅप्टन्सीला नकार दिला ते सदस्य सोडून बाकीच्या सदस्यांमध्ये कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे कार्य रंगणार असून त्यामध्ये Abhijeet sawant आणि arbaz patel यांच्यामध्ये वाद झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच ankita prabhu valavalkar आणि आर्या जाधव या दोघींमध्ये वाद झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच arbaz patel हा खूपच जास्त रागावला असून तो खूप जोरात आरडाओरडा करीत आहे आणि इतर कोणालाच त्या सीटवर बसून देणार नाही असं बोलून सर्वांना तिथे घाबरवत आहे. दरम्यान ankita prabhu valavalkar ही कॅप्टन झालेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.